होतं तुमचं वंचित बहुजन आघाडीचा तुम्ही शहर अध्यक्ष पदाचा राजीनामा दिला.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. पण काम करत असताना वरच्या लेवलचे जे लोक आहेत प्रामाणिक कार्यकर्त्याला डावलण्याचं काम करतात. अक्षरशः आणणार आहे, जिल्हाध्यक्षांना विचारलं तुम्ही किती लोक आणणार आहे, त्यावेळेस सर्व साहेबांच्या सभेला सर्व नेत्यांचं टार्गेट म्हणून 60,000 झालं होतं. पण तेव्हा शहराध्यक्ष म्हणून जेव्हा त्यांनी मला उभं केलं तर तेव्हा मला विचारलं का तुम्ही किती लोक आणणार आहे, तेव्हा मी त्यांना सर्वांना ठामपणे आणि विश्वासाने सांगितलं होतं की या सभेला अमरावती शहर अध्यक्ष या नात्याने या सभेला मी स्वतः तुमचे 60,000 आणि माझे 1.5 लाख लोक मान सन्मान न भेटल्यामुळे आमच्या कुठेतरी भावना दुखावल्या, आमच्या कार्यकर्त्यांच्या कुठेतरी भावना दुखावल्या, त्याच्यामुळं मी राजीनामा दिला, मी त्या माझ्या पदाचा राजीनामा दिला. आणि आज संपूर्ण सोबत जेवढे ग्रुप आहेत ते ग्रुप घेऊन आपण नाही, माझी सध्या परिस्थितीमध्ये कोणत्याच राजकीय पक्षामध्ये जायची,
पक्षामध्ये जाण्याची तुमची तयारी म्हणजे आंबेडकरी मुवमेंटमध्येच राहायचंय,
आंबेडकर मुवमेंटमध्येच राहायचं आहे. कारण जेव्हा मी आधी पण एक आमचं स्वतःचं रुग्णसेवक सुरेश तायड़े मित्रपरिवार फाउंडेशन आहे आणि त्या फाउंडेशनची ओळख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक रुग्णसेवक सुरेश तायड़े.
बडनेरा लोकसभा मतदारसंघामधून तुम्ही निवडणूक लढणार आहे अशी माहिती आमच्याकडे आहे, काय खरी माहिती आहे का?
हो, आपण दिलेली माहिती खरं, मी बडनेरा विधानसभा लढवतोय, कारण बडनेरा विधानसभामध्ये.
नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news, मी विजय खवसे. आज अमरावतीमध्ये आहो आणि अमरावतीमध्ये माझ्यासोबत जे आहे वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष सुरेश तायड़े आहे. पण त्यांनी जे आहे शहर अध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे, त्याच संदर्भात त्यांच्यासोबत आम्ही हितगुज करूया आणखी विधानसभेच्या संदर्भात सुद्धा त्यांच्यासोबत बोलूया की विधानसभेमध्ये त्यांची काय भूमिका राहणार आहे. तर तायड़ेजी नमस्कार.
नमस्कार,
काय कारण होतं तुमचं वंचित बहुजन आघाडीचा तुम्ही शहर अध्यक्ष पदाचा राजीनामा दिला?
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. मी रुग्णसेवक सुरेश तायड़े. जेव्हा मला वंचित बहुजन आघाडी युवकांचं अमरावती शहराचं शहर अध्यक्षपद मिळालं, त्यांच्यापासून एक सतत एक वर्ष मोठी मोठी जनआंदोलनं केली. जनआंदोलन केली नाही तर पक्ष कसा वाढेल, जनसामान्यांसोबत जोडण्यासाठी हालाकीची परिस्थिती असताना सुद्धा एक वंचित बहुजन आघाडीचं अमरावती शहरामध्ये कार्यालय निर्माण केलं. तिथून जनसामान्याच्या ज्या समस्या होत्या त्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही मोठ्या ताकदीने सोडवल्या. जसं या ठिकाणी आपण पाहिलं असेल की बेघर लोकांचं आंदोलन केलं, रमाई आवास योजनेमध्ये BPLचं APLमध्ये कन्वर्ट करून घेतलं आणि आज हजारो लोकांना रमाई आवास योजनेचा लाभ भेटत आहे. पण काम करत असताना वरच्या लेवलचे जे लोक आहेत प्रामाणिक कार्यकर्त्याला डावलण्याचं काम करतात.
हम्म.
अक्षरशः म्हणजे सांगायचं म्हणजे की बाळासाहेबांची सभा झाली, त्या सभेमध्ये महाराष्ट्राचे अध्यक्ष सोनवणे साहेब होते, प्रभारी होते आणि सर्व जिल्हाध्यक्ष होते. 14 तालुकाध्यक्षाला विचारलं का तुम्ही किती लोक आणणार आहे, जिल्हाध्यक्षांना विचारलं तुम्ही किती लोक आणणार आहे. त्यावेळेस सर्व साहेबांच्या सभेला सर्व नेत्यांचं टार्गेट म्हणून 60,000 झालं होतं. पण तेव्हा शहराध्यक्ष म्हणून जेव्हा त्यांनी मला उभं केलं तर तेव्हा मला विचारलं का तुम्ही किती लोक आणणार आहे, तेव्हा मी त्यांना सर्वांना ठामपणे आणि विश्वासाने सांगितलं होतं की या सभेला अमरावती शहर अध्यक्ष या नात्याने या सभेला मी स्वतः तुमचे 60,000 आणि माझे 1.5 लाख लोक सभेला येणार आहेत.
हम्म. हम्म. नक्कीच ते सभा सुद्धा खूप अशी मोठी सभा झाली, कारण महाराष्ट्रामध्ये ते एक नंबरची सभा त्यावेळेस झालेली आहे आणि सक्सेस सभा झाली आहे.
आपण पाहिलं असेल की कारण शहर अध्यक्ष असताना त्यावेळेस ती सभा मोठ्या प्रमाणात आम्ही यशस्वी करून दाखवली आणि ती सभा यशस्वी झाली. यशस्वी झाली त्याचं महाराष्ट्रामध्ये ज्याही वंचितच्या सभा झाल्या असेल त्या सभेपैकी ही सभा रेकॉर्ड ब्रेक झाली.
बिलकुल नाही, नक्की मी तुम्हाला सांगू इच्छितो की सुरेश तायडे जे आहे तळागाळातील आंबेडकरी मुवमेंटचे कार्यकर्ते आहे आणि लढवय्ये असे एक कार्यकर्ते आहे. अशा कार्यकर्त्यांना जे आहे पक्षाने सांभाळून घेतलं पाहिजे, कारण त्यांची सुद्धा काही इच्छा असते की आम्ही पक्षामध्ये जेव्हा काम करतो कुठेतरी आम्हाला एक सन्मान मिळाला पाहिजे, कुठेतरी एखादी चांगली जागा मिळाली पाहिजे. जर असं होत नसेल तर नक्कीच त्यांचं सुद्धा मन दुखते. म्हणूनच तुम्ही कुठेतरी तुमचं मन दुखावलं असं वाटतंय वंचित बहुजन आघाडीमध्ये.
कारण ग्रामीणमधले लोक शहरामध्ये येतात, इथं जेव्हा आंदोलन करतात तर तेव्हा ते 4 लोक घेऊन आंदोलन करतात, 4 लोक, त्याच्यामुळे पक्षाची बदनामी होते, पक्षाजवळ कार्यकर्ते नाही काय. अमरावती शहरामध्ये येत असताना जर या लोकांनी आम्हाला जर विश्वासात घेतलं तर आम्ही 100 लोक घेऊन त्या ठिकाणी जातो.
तुम्हाला विश्वासात नव्हतं घेत पण.
इथे जर साहेबाची त्या सभेनंतर जेवढ्याही मिटिंग झाल्या त्या मिटिंगला आतापर्यंत एकही पत्र माझ्या नावाने वैयक्तिक मला भेटलेलं नाही.
पण तुम्ही शहर अध्यक्ष असतानाही नाही मिळालं.
शहर अध्यक्ष असताना, कारण शहर अध्यक्ष असताना शहर अध्यक्ष कर्तव्यदक्ष असताना महत्वाचं म्हणजे, आणि ते आमचं स्वतःचं ग्राउंड लेवलवर काम असताना आमच्याजवळ कार्यकर्त्यांची फळी असताना सुद्धा जर कार्यकर्त्याला मान सन्मान दिला जात नाही तर तो मान सन्मान का दिला जात नाही आणि तो मान सन्मान न भेटल्यामुळे आमच्या कुठेतरी भावना दुखावल्या, आमच्या कार्यकर्त्यांच्या कुठेतरी भावना दुखावल्या, त्याच्यामुळं मी राजीनामा दिला, मी त्या माझ्या पदाचा राजीनामा दिला. आणि आज संपूर्ण सोबत जेवढे ग्रुप आहेत ते ग्रुप घेऊन आपण सोबत चालतो. आता आपण पाहिलं असेल बाळासाहेब अमरावतीमध्ये आले होते.
बरं, काही दुसऱ्या पक्षामध्ये जाण्याची तुमची तयारी?
नाही, माझी सध्या परिस्थितीमध्ये कोणत्याच राजकीय पक्षामध्ये जायची,
म्हणजे आंबेडकरी मुवमेंटमध्येच राहायचंय.
आंबेडकर मुवमेंटमध्येच राहायचं आहे. कारण जेव्हा मी आधी पण एक आमचं स्वतःचं रुग्णसेवक सुरेश तायड़े मित्रपरिवार फाउंडेशन आहे आणि त्या फाउंडेशनची ओळख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक रुग्णसेवक सुरेश तायड़े. आणि आम्ही कुठेही जातीपातीचं राजकारण न करता प्रत्येक माणसाला एक माणूस म्हणून आम्ही त्याला त्याचं समाधान करण्यासाठी काम करतो.
बिलकुल निश्चितच सुरेश तायड़े जी आहे एक रुग्णसेवक म्हणून सुद्धा एक चांगलं अमरावतीमध्ये काम करतात आणि कुठल्याही लोकांना एरवीमध्ये असो किंवा कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जर काही त्रास असेल तर सुरेश तायड़े मात्र तो स्वतः जाऊन जो आहे तिथल्या लोकांना जो आहे तो सेवा देण्याचा प्रयत्न करतात. निश्चितच आणखी एक तुम्हाला मी प्रश्न करू इच्छितो, आम्हाला सुद्धा अशी माहिती मिळाली की तुम्ही जे आहे बडनेरा लोकसभा मतदारसंघामधून तुम्ही निवडणूक लढणार आहे अशी माहिती आमच्याकडे आहे. काय खरी माहिती आहे का?
हो, आपण दिलेली माहिती खरं. मी बडनेरा विधानसभा लढवतोय, कारण बडनेरा विधानसभामध्ये आपण पाहिलं असेल की जनतेसाठी काम करणारा आमदार आतापर्यंत निवडून गेलेला नाही. राजकारण सर्वेच करतात, पण जनसामान्याच्या मूलभूत गरजा कोणत्या असतात? आपण या ठिकाणी पाहिलं असेल, एक मशान आहे. त्या मशानामध्ये मशान हे एकाच जातीपुरतं मर्यादित नसते, पण अजूनही त्या ठिकाणी विकास कामे नाही. आपण जर त्या ठिकाणी एखादं प्रेत जर त्या ठिकाणी घेऊन गेलो तर आपल्याला स्वतःला शरम वाटते त्या ठिकाणी का एक की आपण जिवंतपणे जर त्या माणसाला जर सुख देऊ शकलो नाही, पण मरणानंतरही त्या माणसाला किती यातना होत असतील का ते 10 मिनिटं आपल्याला त्या ठिकाणी उभं राहता येत नाही. ही या परिस्थिती आहे. शासनाच्या हजारो स्कीम येतात. आता रमाई आवास योजना आहे, पंतप्रधान या ठिकाणी वडरपूर आहे जो बडनेरा मतदारसंघामध्ये येतो वडरपुरा, तिथं जे लोक राहतात प्रामाणिक लोक आहेत, पोट भरून आपली उपजीविका भागवतात. पण आज तेवढे 70-80 वर्षे त्या नगराला झाल्यावरही त्या नगरामध्ये म्हणजे PR card नाही. जर त्या लोकांना जर इथल्या आमदाराने PR card जर उपलब्ध करून दिले असते तर कदाचित आज सर्व लोकांना पंतप्रधान आवास योजना म्हणतात आवास योजनेमध्ये घरकुल मिळालं असतं, कुठेतरी निवारा तयार झाला असता. पण 70 वर्षानंतरही फक्त त्या लोकांच्या वोटिंगचा वापर करून घेणे स्वतःसाठी इथलं हे राजकारण झालंय. आणि त्या लोकांना न्याय देण्यासाठी जसं की मदारी समाज पाहिला असेल, मदारी समाज बडनेरमध्ये राहतो. मी लहान होतो तर त्यांना 20 वर्षापासून पाहतो का त्या लोकांना स्वतःची जागा नाही. अरे एक आमदार म्हणून आपण जेव्हा 20-20 एकर, 25-25, 500-500 एकर जर जागा घेत असेल तर 10 एकर जागा, 15 एकर जागा गरिबांना सुद्धा दिली पाहिजे.
गरिबांना सुद्धा दिली पाहिजे.
एक नाव झालं असतं आणि कोणीही अशा लोकप्रिय आमदाराच्या विरोधामध्ये उभा व्हायचा प्रयत्न केला नसता.
बरेच स्थानिक आमदार सुद्धा वेळेवर किराणा सुद्धा वाटप करतात गरिबांना, खूप महत्वाचं काम करतात ते, किराणा देतात लोकांच्या घरी.
तुमच्या मताशी मी सहमत आहे, किराणा देतात, पण किराणा दिल्याऐवजी MPUPSCचे क्लासेस सुरू करा,
बिलकुल, हे सुद्धा महत्वाचं आहे, खूप महत्वाचं आहे.
त्यांच्या मुलांना का शिक्षणाची सोय करा.
म्हणजे शिक्षणासाठी सोय करा असं तुमचं म्हणणं आहे.
शिक्षणाची सोय करा म्हणजे अशी शिक्षणाची सोय करा का एखादा विद्यार्थी असेल, त्याच्या घरची परिस्थिती आज वाईट आहे, त्याला जर एखाद्या ठिकाणी ऍडमिशन पाहिजे तर त्या आमदाराने म्हटलं पाहिजे का माझ्या घरी 50,000 चेक घेऊन जाय किंवा नसन तुझ्या तुमच्या
आणि काही विदेशमध्ये जर जाणारे विद्यार्थी असेल त्यांना सुद्धा विदेशात शिक्षण पाठवलं.
बिलकुल स्वतः फंडिंग करायला पाहिजे. कारण आपण पाहिलं असेल तर एक आमदार झाल्यानंतर 500-500 कोटीची प्रॉपर्टी होते 5 वर्षात.
बिलकुल
500 कोटीची प्रॉपर्टी होत असताना जर 100 कोटी जरी गरीबात वाटले तर मी म्हणतो का त्या आमदाराला आजीवन भविष्यामध्ये कोणीही पाळू शकत नाही आणि त्याच्या विरोधामध्ये कोणी उभं राहण्याचा प्रयत्न करू शकत नाही.
बिलकुल बिलकुल नाही. आता बडनेरा लोकसभा आपला बडनेरा विधानसभा मतदारसंघामधून तुम्ही समजा तयारी करत आहेत, नेमकं तुमचं गणित काय आहे? जसं आता तुम्ही निवडणूक लढता आणि तुम्हाला निवडणूक ही जिंकायचीच आहे, जे याच्यामध्ये तुम्ही म्हणजे सूत्र गणित कसं काय लावलेलं आहे? म्हणजे जातीय निहाय जर समजा गणित लावलं तर कुठल्या तुम्ही जातीच्या भरोश्यावर निवडणुकीला सामोरे जात आहे?
या ठिकाणी आपण पाहिलं असेल की
कारण तुम्ही बुद्धिस्ट मधून येत आहे.
जर तुम्हाला जिंकायचं असेल आणि मी ज्या प्रकारे आपण सुद्धा आपण एक पत्रकार आहात, ज्येष्ठ पत्रकार आहात आणि कर्तव्यदक्ष पत्रकार आहात, आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये मालूम आहे.
हम्म
कारण जातीचं राजकारण केलं तर ते जातीपुरता आमदार आपल्याला व्हायचं नाही आहे. कारण मी जेव्हा रुग्णसेवक म्हणून एक काम करतो तर कोरोनामध्ये आम्ही जात जात पात धर्म, रक्त द्यायच्या वेळेस जात पात धर्म आणि कोणाचा अर्ध्या रात्री जरी फोन आला असेल तर असं विचारत नाही का भाऊ, त्यांनी जर म्हटलं का भाऊ फोन पाहिजे, पण आम्ही त्याला कधी असं विचारलं नाही का तुझं आडनाव काय आहे किंवा तू कोणत्या गावी राहतो.
हम्म बिलकुल तेव्हा जात बघितल्या जाते.
आमचं फक्त एकच असते का समाधान, त्या माणसाचं काम झालं पाहिजे. हाच एक विषय घेऊन प्रत्येक समाजामध्ये जर वडरा समाज झाला, मुस्लिम समाज झाला, अदर समाज झाले, प्रत्येक समाजामध्ये एक मला छोटा त्यांचा भाऊ म्हणून, त्यांचा मुलगा म्हणून व्हावं हे संबोधतात.
नाही, हे सगळं बरोबर आहे. तुम्ही त्यावेळेस काम करत असताना तुम्ही जात किंवा भेदभाव तो मानत नाही, पण जेव्हा निवडणुका येतात तर तेव्हा ते जातीच्या समीकरणानुसार गणित लावतात किंवा SC ची संख्या एवढी आहे, OBC एवढी आहे, बाकी मुस्लिम एवढे आहे, त्याच्यामुळे मग आपण या मतदारसंघामध्ये निवडून येतो, असं तुमचं काही गणित नाही आहे का?
समाजाचं आपलं गणित आहे, पण तसं वऱ्याले सांगतो की आपण जर पाहिलं असेल की या बडनेरा मतदारसंघामध्ये 1.25 लाखाच्या वर बुद्धिस्ट वोटिंग आहे, 1.25 लाख बुद्धिस्ट वोटिंग आहे, मोहमेडन वोटिंग आहे, मराठा वोटिंग आहे, ओबीसीचं वोटिंग आहे आणि प्रत्येक समाजातला माणूस एक रुग्णसेवक या नात्याने मला मतदान करेल आणि मी मोठ्या ताकदीने या मतदारसंघातून निवडून येईल.
हम्म हम्म 1.25 लाख बुद्धिस्ट वोटिंग आहे. म्हणजे इथे एक नाव म्हणजे रवी राणाचं मोठं नाव बडनेरा मतदारसंघामधून चालते आणि आता त्यांना भाजपचा सुद्धा समर्थनच आहे. अशा वेळी म्हणजे सुरेश तायडे मग नेमकं कशी टक्कर दे?
आम्ही आमच्या कामाच्या भरोश्यावर लढतो आणि त्यांनी ज्या प्रकारे जर खरोखरच विकासाची कामं जर आपल्या मतदारसंघामध्ये केली असती, आपण पाहिलं असेल का लोकसभेमध्ये त्यांची काय परिस्थिती झाली, तीच परिस्थिती आम्ही बडनेरा मतदारसंघामध्ये करणार आहोत आणि ती स्वतः आमच्या कामाच्या भरोशावर.
नितीन, जर तुम्हाला समजा वंचित बहुजन आघाडीने जर तिकीट दिली तर स्वीकाराल का मग?
बिलकुल.
जर नाही दिली तर मग अपक्ष?
तरी अपक्ष लढू.
ठाम निर्णय आहे तुमचा की बडनेरा लोकसभा मतदारसंघ लढणार म्हणजे लढणार.
बिलकुल ठाम म्हणजे ठाम. बडनेरा मतदारसंघ म्हणजे बडनेरा मतदारसंघामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणूक लढवायची म्हणजे लढवायची, कारण तिथले जे कार्यकर्ते असतात, जो समाज असते, ते एक समाज ते वोटिंग जे करतात तर ते आपले भविष्यामध्ये काहीतरी कामं झाले पाहिजे, आपल्या वार्डाचा विकास झाला पाहिजे, आपल्या याच्यामध्ये उद्योग धंदे आले पाहिजे. पण आपण पाहिलं असेल की अमरावती मतदारसंघामध्ये 8 विधानसभा येतात आणि आज एक तरी सांगा मला की जे 8ही आमदार असन की 8 आमदारापैकी कोणतरी एखादा उद्योग आणला. उद्योगाच्या म्हणजे मानसिकताच नाही की जी
रोजगारासाठी कामं केल्या गेलेली नाही इथे,
रोजगारासाठी केली नाही, कोणती विकासाची मोठे कामं केली नाही. कुठं गेट बांधलं म्हणजे विकास नसते होत, कुठं समाज मंदिर बांधलं म्हणजे विकास नसते होत. जर खरोखरच एक आमदाराला काम करायचं असेल तर एका गावामध्ये, एका प्रभागामध्ये तिथल्या विद्यार्थ्यांसाठी MPSC UPSC ची व्यवस्था करा. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, गावाच्या ठिकाणी तुम्ही तिथल्या आरोग्य सेवेची व्यवस्था करा, तिथल्या तहसीलची व्यवस्था करा.
आरोग्य, बरोबर,
आपण जर इथला जर प्रश्न घेतला एक आमदार म्हणून तर आपल्या इथं जिल्हा सामान्य रुग्णालय आहे, इथले मोठे मोठे आमदार बोलतात, खासदार बोलतात, आम्ही पाहिलं, पण रिअल कंडिशन म्हणजे अमरावती जिल्ह्याची लोकसंख्या आज 30 लाखाच्या वर जाऊन पोहोचलेली आहे, पण तिथलं जे मुख्य जिल्हा सामान्य रुग्णालय आहे हे 265 बेडचं आहे. आज 265 बेडचं, एका एका बेडवर 2-2 3-3 रुग्ण असतात. ही अवहेलना या लोकांमुळे होते. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे एखाद्याचा ऍक्सिडेंट जर झाला ना तर आपली त्याचा हड्डी जर तुटली, हाताचे 2 तुकडे जर झाले तर त्या पेशंटला नागपूर रेफर करतात आणि त्याचा जर एखादं ब्लड सर्क्युलेशन नाही झालं, त्यामध्ये जर एखादा ब्लड जॅम झालं, काही झालं तर त्याचं पॉयझन होऊन 3 घंट्यामध्ये त्याचा मृत्यू होतो. याला सुद्धा कारणीभूत इथले आमदार आणि खासदार, लोकप्रतिनिधी आहे माझ्या आणि मी 8 लोकप्रतिनिधी प्रत्येक आपल्या आपल्या तालुक्यामध्ये 200-200 बेडचा जर दवाखाना जर बांधला.
लोकप्रतिनिधी नक्कीच. मग तुमची काय अशी संकल्पना राहणार आहे जर समजा आता तुम्ही बडनेरा मतदारसंघामधून निवडणूक लढवली आणि तुम्ही जर ते यशस्वी झाले तर तुमची या बडनेरा लोकसभा मतदारसंघाच्या विषयी तुमची काय संकल्पना, नव संकल्पना म्हणजे की नक्की आपल्याला मतदारसंघामध्ये हे हे करायचं आहे, तर ते काय संकल्पना काय राहील तुमची?
बिलकुल. सर्वात प्रथम जे विद्यार्थी आहेत आणि खरोखरच ज्यांची आर्थिक परिस्थिती किंवा आपण MPSC UPSC class लावले पाहिजे, संपूर्ण बडनेरा मतदारसंघामध्ये सर्वात आधी ज्या ज्या ठिकाणी MPSC UPSCची क्लासेस लावता येईल त्या ठिकाणी संपूर्ण खर्च आपण करू.
म्हणजे निशुल्क विद्यार्थ्यांना.
निशुल्क, त्या ठिकाणी कोणताही चार्ज घेतला जाणार नाही. विद्यार्थी जर त्याला कोणत्या पुस्तकाची गरज पडत असेल, कोणत्या शाळेमध्ये ऍडमिशनची गरज पडत, कॉलेजमध्ये पडत असेल किंवा त्याला विदेशामध्ये जरी जायची गरज पडत असेल, लोकवर्गणी करून आमदाराच्या निधीमधून सर्वता सर्व खर्च करण्याची प्रथम जबाबदारी.
बिलकुल.
दुसरी म्हणजे जे विकासाच्या माध्यमातून एक आमदार म्हणून केलं पाहिजे, आरोग्य सेवा.
आरोग्य सेवा.
आरोग्य सेवेमध्ये आपण पाहिलं असेल 108च्या गाडीला 2-2 3-3 तास लागतात, पण आपण जर आमदार झालो तर कुठेही बडनेरा मतदारसंघामध्ये एवढा ॲम्ब्युलन्स लावू की कोणालाही आरोग्याचा प्रश्न निर्माण होणार नाही.
5 मिनिटात.
आणि बडनेरा मतदारसंघामध्ये बडनेरा मतदारसंघाच्या एकदम मधोमध आपले टार्गेट राहणार की 400 ते 500 बेडचं त्या ठिकाणी रुग्णालय कसं निर्माण होणार आणि ते रुग्णालय इथं मेडिकल कॉलेज हो का इथं काही हो, पण जनसामान्य माणसाला 10 मिनिटामध्ये उपचार आणि तो उपचार एकदम चांगल्या क्वालिटीचा राहील, त्याची जबाबदारी सुद्धा आपण घेऊ.
मोठं रुग्णालय.
आणि तिसरं जर आपण पाहिलं असेल की कुठंतरी जर वाद झाला तर प्रत्येक लोकप्रतिनिधी त्याचा फायदा घ्यायला पाहिजे.
फायदा घेतात भांडवल करण्यात,
तिथं दोन्ही लोकांना कधीही अमोरासमोर बोलावून त्यांचा सामंजस्यपणा घडवण्याचा कधी प्रयत्न करत नाही. पण संपूर्ण बडनेरा मतदारसंघामध्ये लोकोभिमुख असा एक संकल्प रुजून येईल, बिलकुल राहणार नाही.
म्हणजे कुठलाही जातीभेद तिथे दिसून पडणार नाही हा पक्ष.
आणि सर्वप्रथम तर ते जातीभेद राहणार नाही, कारण दोन पार्टीला समोरासमोर बसवलं, त्यांचा सामंजस्यपणा घडून आणला, एकामेकाच्या चुका जर लक्षात आणलं, तिथं जर गेलं तर त्या पोलीस स्टेशनमध्ये ज्या प्रकार घडतात तो प्रकार कमी होईल. आणि ज्या ज्या ज्याही समस्या असतील, जसं कंट्रोलमध्ये आपण पाहिलं असेल की 10 किलोच्या जागी 5 किलो देतात, वेळेवर अनाज येत नाही, छोट्या छोट्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टीवर आहे.
म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीवर सुद्धा तुमचं लक्ष राहील,
आणि सर्वात जास्त राहील की शासनाच्या जेवढ्याही स्कीम आहेत, शासनाच्या एक प्रत्येक गावात का एका तालुक्याच्या ठिकाणी म्हणा का 10 गावाच्या ठिकाणी म्हणा, प्रत्येकाच्या ठिकाणी पोहोचण्याची जबाबदारी ही एक आमदार म्हणून आपली राहील.
प्रत्येकांच्या घरी पोहोचल्या पाहिजे. निश्चितच तुम्ही बघितलं असेल की सुरेश तायड़े यांनी आपलं काम कसं करणार आपण हे सुद्धा सांगितलं. म्हणजे निष्पक्ष आणि अपक्ष, म्हणजे कुठलाही जातीभेद राहणार नाही. मात्र प्रत्येक गरिबांच्या घरी जी आहे शासनाची स्कीम पोहोचवणं हे आद्य कर्तव्य हे आमदारांचं असलं पाहिजे, तेच करणार आहे. आणि विशेष म्हणजे त्यांची सगळ्यात म्हणजे आवडीचा विषय म्हणजे आरोग्य सेवा, कारण ते अमरावतीमध्ये रुग्णसेवामधून काम करत असतात आणि दवाखान्यासोबत ते कनेक्ट असतात, त्यांना संपूर्ण आरोग्याविषयी ते माहिती आहे, म्हणून तो आरोग्य विषय त्यांचा महत्त्वाचा आहे. आणि त्याचप्रमाणे शिक्षणाचा विषय आहे की इथे जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांना उच्च शिक्षण कसं मिळेल याची सुद्धा ते सोय या मतदारसंघामध्ये करून देतील. पण मात्र त्यासाठी जे आहे तुम्हाला नक्की सुरेश तायड़े सारख्या एका युवकांना त्या बडनेरा मतदारसंघाचा आमदार बनावा लागेल. तर बघत राहा WBH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.